नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तहसील अंतर्गत येणाऱ्या टेकाटी कोळसा खाण ग्रामपंचायत हद्दीत एक धक्कादायक आणि संतापजनक प्रकार समोर आलाय. या परिसरातील नऊ सागवान वृक्षांची बेकायदेशीरपणे कत्तल करण्यात आली आहे. ही वृक्षतोड म्हणजे केवळ पर्यावरणाचा विध्वंस नव्हे, तर कायदा, प्रशासन आणि गावकऱ्यांच्या विश्वासावर केलेला घाव आहे. मौल्यवान सागवान वृक्षांची ही निर्दयी कत्तल कांद्री येथील विनोद कन्हैयालाल धुसिया आणि शिवगोपाल बिंदाप्रसाद यादव या दोन आरोपींनी केल्याचं उघड झाले आहे. या घटनेची गंभीर दखल घेत ग्रामपंचायत टेकाटी कोळसा खाणीने तहसीलदार पारशिवनी, वनपरिक्षेत्र अधिकारी रामटेक आणि गटविकास अधिकारी पारशिवनी कन्हान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या आधारे रामटेकचे आर एफ ओ बनसोड यांनी महाराष्ट्र वृक्षारोपण संरक्षण अधिनियम एकोणीसशे चौसष्टच्या कलम तीन आणि चार अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास वनक्षेत्र सहाय्यक बी डी वरखडे हे करत आहे. मात्र या प्रकरणातून अनेक गंभीर प्रश्न उभे राहतात. एवढ्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होत असताना स्थानिक वन विभाग झोपेत होता का? झाडे तोडण्यासाठी कोणतीही कायदेशीर परवानगी घेण्यात आली होती का? की ही कत्तल काही मोजक्या लोकांच्या संगमतानं केली गेली? एवढे मौल्यवान लाकूड नेमके कुठे गेले? यामागे कुठलं रॅकेट कार्यरत आहे का? स्थानिक राजकारणी किंवा काही शासकीय अधिकाऱ्यांचा यात हात आहे का? हे प्रश्न अनुत्तरणीय आहे. हीच सर्वात मोठी शंका आहे. सागवान वृक्ष ही केवळ लाकडाची संपत्ती नाही, तर ते जंगलातील जैवविविधतेचा कणा आहे. अशा झाडांची कत्तल म्हणजे संपूर्ण परिसंस्थेवर घात आहे. ही बाब गंभीर असून केवळ दोन व्यक्तींवर गुन्हा दाखल करून जबाबदारी संपली असे प्रशासनाने समजून चालणार नाही. या वृक्षतोडीमागे कोणाचा आशीर्वाद होता, कोणाचं संरक्षण होतं आणि यामधून नफा कुणाला मिळाला हे सर्व जनतेसमोर येणं अत्यंत आवश्यक आहे. आज जर वेळेवर कठोर कारवाई केली नाही तर उद्या संपूर्ण जंगल खाजगी मालमत्ता म्हणून विकले जाईल. पर्यावरणाची ही उघड लूट थांबवण्यासाठी जबाबदार अधिकाऱ्यांनी जागे होणे आणि दोषींवर कठोर शिक्षा करणे काळाची गरज आहे. नाहीतर सत्ता आणि संपत्ती या हवासापोटी जंगलही नामशेष होते. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.